दुहेरी हत्याकांडानं नागपूर हादरलाय. सागर मसराम आणि लक्ष्मण गाडेवर जुन्या वादातून हल्ला करण्यात आला. सागर मसरामचा यामध्ये जागीच मृत्यू झालाय, तर लक्ष्मण गोडेचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सीताबर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही घटना आहे. आरोपी चंदूला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. सीताबर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वसंतराव नाईक झोपडपट्टीत दोघांवर हा हल्ला करण्यात आलाय. जुन्या वादातून या दोघांवर हल्ला केला गेला आणि या दोघांना संपवलंय.
जे मृतक आहे त्यांचा एक अ, अबू अजीज बेग नावाचा एक मित्र आहे, त्याच्या विरोधात कोर्टाची एन बी डब्ल्यू वॉरंट निघालेली होती तीनशे दोनमध्ये. त्याला काल पोलिसांनी वॉरंटमध्ये अटक केली होती. त्या अजीज बेगचे आणि पंकज जो आरोपी आहे याच्यासोबत एक दोन दिवसापूर्वी वाद झाला होता आणि त्यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीवरूनच त्याला अटक करण्यात आलेली आहे, असा येथील जे अ, मयत आहे यांचा गैरसमज झालेला होता आणि हा जाब विचारण्यासाठी ते आरोपीच्या घरी गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांना शिवीगाळ केली. त्यावेळेस याच्यातील जो आरोपी आहे चंदू यांनी त्याच्या हातात त्या घरातील रॉडने त्यांच्या डोक्यावर मारहाण करून गंभीर जखमी केले. त्याच्यामध्ये ते दोघेही मयत झालेले.